आपण पाहत आहात Press Media News.
Satara पोलिसांची मोठी कारवाई, सराईत चोरट्याला केले जेरबंद. राज्यात चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. राज्यातील वेगवेगळ्या भागातून चोरीच्या घटना उघडकीस येत असतात. अशातच आता सातारा शहरामधील रविवार पेठेतील हॉटेलचं शटर उचकटून चोरी केल्याप्रकरणी शहर पोलिसांनी सराईत आरोपीला अटक केली आहे. त्याच्याकडून अधिक चौकशी केली असता त्यानं आणखी सात घरफोड्या केल्याची कबुली देऊन पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांना दिलाय. संतोष रामचंद्र गावडे, वयवर्ष अडतीस, राहणार बंडवाडी, पोलीस स्टेशन आसनगाव, तालुका सातारा असं अटक केलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हॉटेलमधून मोबाईल, रोख रकमेची चोरी झाल्याचा गुन्हा दाखल झाल्यानंतर शहर पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण विभाग डीबी तपास करत होते. पोलीस माहिती घेत असताना रात्रीचे दुकान फोडून चोरी करणाऱ्या संशयित आरोपींची रेकॉर्डवरील गुन्हेगाराची पडताळणी केली. यामध्ये संशयिताला ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी त्याच्याकडे प्राथमिक चौकशी केली असता त्यानं घरफोडी केल्याची कबुली दिली. अन्य सहा ठिकाणी देखील दुकानामध्ये चोरी केली असल्याचं सांगितलंय. पोलिसांनी चोरट्याकडे अधिक माहिती घेतली असता त्यानं यापूर्वी सातारा शहर शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अशाच प्रकारे चोरी केल्याचं सांगितलंय. त्याच्यावर आतापर्यंत घरफोडीचे सतरा गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी संशयितांकडून चोरीचे दोन मोबाईल फोन, रोख रक्कम चार हजार रुपये, गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेले दुचाकी असा एकूण पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के, पोलीस निरीक्षक सचिन म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शामराव काळे, फौजदार सुधीर मोरे, पोलीस निलेश यादव, सुनील मोहिते, सुजित भोसले, निलेश जाधव, विक्रम माने, पंकज मोहिते, सचिन रिटे, इरफान मुलानी, संतोष घाडगे, सागर गायकवाड, विशाल धुमाळ, मच्छिंद्रनाथ माने, सुशांत कदम, तुषार भोसले, सुहास कदम यांनी या कारवाईत सहभाग घेतला.